मीनाक्षी ताई, स्वागत आहे लाईव्हवर. नमस्कार अनिल दादा. नमस्कार मीनाक्षी ताई. झालं का जेवण? जेवण करत आहे. या मीनाक्षी ताई जेवण करायला. तुमचं झालं का जेवण? लाईक डन, धन्यवाद. आताच घरी आलो, जेवण करत आहे आता. बोला, कमेंट करा मीनाक्षी ताई.
रेश्माताई स्वागत आहे. संध्याताई स्वागत आहे लाईव्हवर. 2 नंबर लाईक केला आहे दादा, धन्यवाद. मीनाक्षीताई नमस्कार म्हणतात. संध्याताई, झालं का जेवण? संध्याताई या जेवण करायला, जेवण करत आहे. झालं का जेवण दादा? झालं का जेवण ताई? माझं जेवण आता चालू आहे. संध्याताई, तुमचं झालं का जेवण? सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद संध्याताई. हो दादा, जेव्हा सावकाश जेव्हा. ओके, धन्यवाद. शैलजा ताई म्हणतात काय मेनू आहे? मटन बिर्याणी आहे शैलजा ताई. या मटन बिर्याणी खायला. जय भीम, स्वागत आहे लाईव्हवर. कशा आहात शैलजा ताई? रेश्माताई कशा आहात? संध्याताई? हसतायत शैलजा ताई. जय भीम शैलजा ताई. संध्याताई जय भीम, स्वागत आहे लाईव्हवर. जय भीम अनिल दादा म्हणतायत. ओके, धन्यवाद ताई लाईव्हला आल्याबद्दल. आता आलो 1:30 वाजता घरी आणि आता जेवण करायला बसलो. छान मेनू, खूप छान मेनू. धन्यवाद शैलजाताई. संध्याताई धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. आज म्हटलं लवकर आलो तर लाईव्ह घेऊया दुपारी 2 वाजता.
उन्हाळ्यात जरा कमी कामं असतात, सुट्ट्या भरपूर असतात त्याच्यामुळे. 3 नंबर लाईक केला आहे, धन्यवाद धन्यवाद. संध्याताई धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. शैलजाताई तुमचं झालं का जेवण? काय मेनू आहे आज? संध्याताई काय मेनू आहे? शैलजाताई धन्यवाद. संध्याताई धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. हो झाले, ओके. शैलजाताई, संध्याताई, शैलजाताई माझे आज 1400 सब पूर्ण झालेले आहेत.
माझे कमी.
1400 सब कंप्लीट. धन्यवाद धन्यवाद. संध्याताई धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. आज डोसे खाल्ले हो का? खूप छान मेनू. शैलजाताई हे उचल रे. अश्विनी ताई स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. लाईक डन, धन्यवाद. नमस्कार दादा, नमस्कार. स्वागत आहे अश्विनी ताई. झालं का जेवण? कशा आहात? धन्यवाद लाईव्हला भेट दिल्याबद्दल. अभिनंदन दादा, अभिनंदन दादा, धन्यवाद. संध्याताई, शैलजाताई धन्यवाद. बोला अश्विनीताई कशा आहात? जेवण झालं का? दाजी कसे आहेत? मुलं कसे आहेत? सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद शैलजाताई. संध्याताई धन्यवाद. इंडियन गेमिंग आयडीला पण सपोर्ट करा सर्वांनी. इंडियन गेमिंग स्टुडिओ आयडीला संदेशची लाईव्ह असते. आज 3 वाजता त्याची लाईव्ह असणार आहे इंडियन गेमिंग स्टुडिओ आयडीवरून. मी मस्त, तुम्ही कसे आहात दादा? मी पण मस्त अश्विनी ताई, तुम्ही कशा आहात? दाजी कसे आहेत? मुलं कसे आहेत? शैलजाताई धन्यवाद. संध्याताई धन्यवाद. अश्विनीताई धन्यवाद.
जेवण झालं का? हो, आताच जेवण झालं ताई. तुमचं झालं का जेवण अश्विनी ताई? VN दादा, स्वागत आहे. लाईक डन, धन्यवाद. सर्वांना माझा मानाचा, स्वाभिमानाचा, आदराचा क्रांतिकारी निळा भडक सप्रेम जय भीम कडक म्हणतायत VN दादा. स्वागत आहे तुम्हाला पण. क्रांतिकारी निळा भडक कडक स्वाभिमानाचा आदराचा जय भीम. दाजी मस्त आहेत. ओके ओके ताई, मस्तच राहा सर्वांनी. हो, जेवण झाले म्हणतात अश्विनी ताई. ओके अश्विनी ताई. आगरी दादा आलेले आहेत आपले. हरीश दादा, स्वागत आहे. 6 नंबर लाईक केलं, धन्यवाद हरीश दादा. नमस्कार, झालं का जेवण? कशा आहात? धन्यवाद लाईव्हला भेट दिल्याबद्दल. अनिल भाऊ, हरीश दादा, बोला, जेवण झालं का? VN दादा, हरीश दादा, खूप खूप धन्यवाद लाईव्हला भेट दिल्याबद्दल. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. शैलजाताई, संध्याताई धन्यवाद. कमेंट थांबलं, कमेंट करा. शैलजाताई धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. झालं जेवण, तुमच्या आशीर्वादाने सगळं व्यवस्थित. हो का दादा? हॅलो अनिल दादा, हॅलो उषाताई, स्वागत आहे लाईव्हवर. झालं का जेवण उषाताई? कशा आहात? जेवण झालं का? हो, माझं जेवण झालं आहे. नमस्कार उषाताई, स्वागत आहे लाईव्हवर. शैलजाताई धन्यवाद, उषाताई धन्यवाद, हरीश दादा धन्यवाद. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद हरीश दादा, खूप खूप धन्यवाद हरीश दादा, धन्यवाद. हरीश दादा, तुम्हाला ब्लू देऊ का? शैलजाताईंना आणि उषाताईंना आणि अश्विनीताईंना सपोर्ट करा. ब्लू देतो तुम्हाला. उषाताई, तुम्हाला ब्लू दिलेला आहे. कोणाला सपोर्ट करायचं असेल तर करून घ्या. हरीश दादांना सपोर्ट करा, अश्विनीताईंना सपोर्ट करा आणि रेश्मा आयडीला पण सपोर्ट करा. रिटर्न भेटेल ना? रिटर्न आपल्या जबाबदारीवर, <laughs> रिटर्नची नो गॅरंटी. ज्यांनी त्यांनी आपलं रिटर्न घ्यायचं मागून, आपण पण सब करायचं. बघा करून.
उषाताई म्हणतात हो हो दादा. आणि सविताताई आलेले आहेत. अनिल भाऊ नमस्कार, शुभ दुपार, लाईक डन. धन्यवाद सविताताई, स्वागत आहे लाईव्हवर. जेवण झालं का सविताताई? आपला सपोर्ट 100%. हा, सगळ्यांना सपोर्ट करा. सविताताई नमस्कार, जेवण झालं का? स्वागत आहे लाईव्हवर. शैलजाताई हसतायत. आपल्याला रिटर्न नाही आलं की आपण रिटर्न घेऊन टाकायचं, मग काय करायचं? हसताय शैलजाताई. शैलजाताईंना पण सपोर्ट करा. हरीश दादा, उषाताई, सविताताई सपोर्टिंग कमेंट काय, सविताताईंना पण सपोर्ट करा. धन्यवाद संध्याताई सपोर्टिंग कमेंटसाठी. संध्याताईवरती बघा आयडी आलेली आपले हरीश दादांना तर तुम्ही ओळखताच. नंबर 1 टेस्टी बेस्टी चॅनल आहे. उषा पाटील ताई आहे, त्यांना सपोर्ट करा. सगळ्यांनी एकमेकांना सपोर्ट करा. हो भाऊ, जेवण झाले. ओके, धन्यवाद सविताताई. संध्याताई धन्यवाद. शैलजाताई धन्यवाद. उषाताई धन्यवाद. हरीश दादा धन्यवाद. सविताताई धन्यवाद. तसं नाही करायचं. <laughs> आता मग गॅरंटी काय देणार उषाताई, आपलं शैलजाताई सांगा ना. यांना म्हणजे कोणाला सांगितलं सपोर्ट करा तर मग ते परत आपल्याला सांगत बसतात, त्यांनी मला रिटर्न नाही केलं, यांनी मला रिटर्न नाही केलं. आता ज्याने पेमेंट बघून रिटर्न करायला पाहिजे ना. लाईव्ह वाले थोडी गॅरंटी घेणार आहे कोणाचं रिटर्न आलं की नाही. आपण तर हेल्प करतो सगळ्यांना. जय हरी विठ्ठल. धन्यवाद शैलजाताई, धन्यवाद सविताताई, धन्यवाद.
Game over, game over, game over.
शैलजाताई असतात.
Over, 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 over. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा, सपोर्टिंग कमेंट करा, लाईक करा. धन्यवाद सर्वांना.
शैलजाताई धन्यवाद. उषाताई आहेत का? कमेंट करा उषाताई. सविताताई धन्यवाद. ओम नमः शिवाय. धन्यवाद उषाताई, तुम्हाला सपोर्ट केला आहे बघा 45 नंबरला. हो बाळा, खूप गोड आवाज. <laughs> शैलजाताई म्हणते.
जय मल्हार, जय बाळूमामा. सविताताई धन्यवाद. जय मल्हार, जय बाळूमामा. हरीश दादा धन्यवाद. शैलजाताई धन्यवाद. संध्याताई, उषाताई आहेत का बोला, कमेंट करा. अश्विनीताई बोला, सविताताई बोला, कमेंट करा सर्वांनी. धन्यवाद हरीश दादा. शैलजाताई धन्यवाद. हरीश दादा धन्यवाद. शैलजाताई धन्यवाद. संध्याताई धन्यवाद. उषाताई धन्यवाद. सविताताई धन्यवाद. संध्याताई धन्यवाद. खूप खूप धन्यवाद हरीश दादा. शैलजाताई धन्यवाद. जय शिवराय अनिल भाऊ. निकिता ताई स्वागत आहे. कुठे आहेत निकिता ताई? लाईक केलं आहे, धन्यवाद. अनिल दादांना तर विसरून गेले. खूप खूप स्वागत आहे. धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल निकिता ताई. खूप छान वाटलं तुम्ही लाईव्हवर आलात त्याबद्दल धन्यवाद. जेवण झालं का? कशा आहात? शैलजाताई धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. बोला निकिता ताई, कमेंट करा. जय शिवराय निकिता ताई. शैलजाताई धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. अनिल दादा चला बसा लवकर, चलो नागपूर. हो, लवकरच जाऊ. हरीश दादा ब्लू काढा भाऊ. ओके ओके, मस्त आहेत. शैलजाताई नक्कीच जाऊ आपण विमानाने नागपूरला नक्कीच. जेवण झालं का दादा? हो निकिता ताई, आताच जेवण झालं. तुमचं झालं का जेवण? कुठे जॉबवर आहेत का? आणि उषाताई म्हणतात आगरी दादा, आगरी सरकार दादा सब केले आहे. हरीश दादा नाव आहे त्यांचं. हरीश दादा तुम्हाला सब केलं म्हणतात उषाताई.
उषाताई ओके म्हणतायत. हरीश दादा. सपोर्ट महत्वाचा ताई, ओके. उषाताई म्हणतात हो दादा. हा, कामावर आहे दादा. ओके ओके निकिता ताई, धन्यवाद. वेळात वेळ काढून, कामातून वेळात वेळ काढून लाईव्हला भेट दिल्याबद्दल. तब्येत वगैरे कशी आहे? दाजी कसे आहेत? मुलं कसे आहेत सर्व? धन्यवाद उषाताई, धन्यवाद. शैलजाताई धन्यवाद. निकिताताई धन्यवाद. हरीश दादा धन्यवाद. चला येतो आम्ही आज्ञा सर. ओके हरीश दादा, खूप खूप धन्यवाद लाईव्हला भेट दिल्याबद्दल. काळजी घ्या हरीश दादा. निकिताताई तुम्हाला पण सब केला आहे म्हणतात उषाताई. निकिताताईंची चॅनल नसेल उषाताई, कदाचित आयडीच आहे त्यांची. निकिताताई आहेत का बोला, कमेंट करा. शैलजाताई धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. अनिल दादा बोला. निकिताताई मॅसेज डिलीट करू नका, चुकलं तरी चालेल. निकिताताई काय हरकत नाही. शैलजाताई धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. संध्याताई आहेत का बोला, कमेंट करा. निकिताताई म्हणते धन्यवाद ताई. निकिताताई तुम्ही चॅनल चालू केलं का? आधी तुमची आयडी होती फक्त, बघितली मी. आणि प्रीतीताई आलेले आहेत. नमस्कार नमस्कार प्रीतीताई, स्वागत आहे प्रीतीताई लाईव्हवर. लाईक डन, धन्यवाद. जेवण झालं का प्रीतीताई, कशा आहात? शैलजाताई धन्यवाद.
प्रीतीताई, तुम्हाला ब्लू दिला आहे. कोणाला सपोर्ट करायचा असेल तर सपोर्ट करा. वरती उषाताईंची आयडी आहे, निकिताताईंची आयडी आहे, शैलजाताईंची आयडी आहे. नाही दादा, ओके ओके निकिताताई. जय भीम अनिल दादा, जय भीम. शैलजाताई, स्वागत आहे लाईव्हवर. या पण आयडीचं स्वागत आहे. सविताताईंना पण सब केले आहे. ओके, सविताताई आहेत का? कमेंट करा. आज दुपारी लाईव्ह दादा? हो, लवकर आलो ताई, त्याच्यामुळे आज लाईव्ह घेतली. सविता ताईला पण सब केलं आहे. ओके उषाताई, 11 नंबर लाईक डन. धन्यवाद शैलजा ताई. S3 star तुम्हाला पण सब केलं आहे म्हणतायत. हो. घराच्या काय घराच्या बाहेर काढून देतील अनिल भाऊ तुमच्या दाशी. चालू केलं केलं नाही. ओके ओके, चालेल निकिता ताई, काय हरकत नाही. सर्वजण सपोर्ट करा म्हणतायत उषाताई, शैलजाताई असतायत. निकिताताई, काय हरकत नाही. एका ताईने तुम्हाला सब केलं ना, तुम्ही धन्यवाद बोलले. मला वाटलं चॅनल चालू झालं की काय. शैलजाताई, धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. सॉरी, मला एक फोन आला होता.
मी पण फिरून आलो. बाय दादा, बाय निकिता ताई, काळजी घ्या. बाय बाय, धन्यवाद लाईव्हला भेट दिल्याबद्दल. संध्याकाळी 7 वाजता आणि रात्री 10 वाजता लाईव्ह असते निकिता ताई. वेळ भेटला तर नक्कीच लाईव्हला भेट द्या.
आता लाईक करा 5 मिनिटांनी.
बाय. शैलेश ताई, धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी.
बघा, 5 मिनिटं
धन्यवाद शैलेश ताई सपोर्टिंग कमेंटसाठी.